आणि आताची एक महत्त्वाची बातमी, कोरेगाव पार्क मधील जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये एक अपडेट बातमी समोर आलेली आहे. Anjali Damania महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांना भेटणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, जमीन गैरव्यवहाराची कायदेशीर तक्रार त्या करणार आहेत. त्यामुळे आता या भेटीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याच्या कोरेगाव पार्क मधील जमीन गैरव्यवहार प्रकरण Zee 24 तासनं समोर आणलेलं आहे आणि आता याच प्रकरणी Anjali Damania ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्या महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांची भेट घेणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची ते तक्रार करणार आहे कायदेशीर आणि यावेळेला Chandrashekhar Bawankule जे महसूल मंत्री आहेत त्यांच्याकडून काय आश्वासन त्यांना दिलं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर आपण पुन्हा एकदा या संदर्भात अधिक माहितीसाठी जाणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, आताची महत्त्वाची घडामोड समोर आलेली आहे ती म्हणजे या कोरेगाव पार्क मधला जो जमीन गैरव्यवहार प्रकरणी आहे त्या प्रकरणामध्ये Anjali Damania आता बावनकुळेंना भेटणार आहे आणि कायदेशीर तक्रार करणार आहेत.
खरं तर हे होणं अपेक्षितच होतं, कारण बावनकुळे यांच्यापर्यंत हा विषय जाणारच होता, कारण Anjali Damania यांनी काल तसेच सूचक वक्तव्य केलं होतं. मात्र आता या प्रकरणामध्ये न्याय मिळणं ही अपेक्षा आहे. ज्या पद्धतीने हे मूळ मालक असतील किंवा राजकीय नेते असतील किंवा सामाजिक संघटना असतील ते सुद्धा या प्रकरणामध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात संपूर्ण महाराष्ट्राची एकच मागणी आहे की ही जे महारवतनाची जागा आहे ती महार समाजाला पुन्हा एकदा दिली पाहिजे, कारण ज्या कामासाठी ती जागा शासनाने ताब्यात गेली होती ते आतापर्यंत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम झालं नाहीये. मात्र एका खाजगी कंपनीला ती जागा देऊन त्या ठिकाणी IT park उभं करण्याचा जो घाट घातला होता तो कॅन्सल करावा अशी मागणी आता या सातत्याने होताना आपल्याला पाहायला मिळतात. Anjali Damania केलेली जी मागणी आहे किंवा बावनकुळेंना ते भेटणार आहे ते त्या दरम्यान त्यांचं नेमकं काय भाषा होते ती महत्त्वाचं असणार आहे, कारण यामध्ये सरकारची भूमिका फार महत्त्वाची असणार आहे, कारण ही जी जागा आहे ती आता सरकारच्या ताब्यात आहे, सरकारचा त्याच्यावर शिक्का आहे. त्यामुळे आता हा सातबारा जो आहे किंवा जे महारत्नाचे जे बांधव आहेत त्यांना ही जागा मिळणार का हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. खरं तर ती जागा त्यांना पुन्हा एकदा मिळावी हीच अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने सरकार पाऊल उचलेल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण या ठिकाणी आता जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जे आहे ती ह्या 40 एकराच्या समोर लागलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं बावनकुळे या प्रकरणावर नेमकं निर्णय काय घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण हा निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे, कारण या ठिकाणी जे मूळ मालक आहेत त्यांची भावना जी आहे किंवा त्यांचा उद्रेक आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, कारण अनेक दिवसांपासून ते ही लढाई लढत आहेत, मात्र त्यांना न्याय मिळत नव्हता. Zee 24 तासच्या माध्यमातून त्यांना एक संजीवनी या ठिकाणी मिळालेली आहे आणि अनेक जे या ठिकाणचे मूळ मालक आहेत ते या ठिकाणी आता जमायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे Anjali Damania आणि बावनकुळे यांच्यामध्ये नेमकं संभाषण काय होतं आणि बावनकुळे याच्यावर काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. श्वेता,
अगदी निलेश, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता जर त्या तक्रार करायला जर जाणार असेल महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्याकडे, तर याचाच महत्त्वाचा भाग म्हणजे आता कुठेतरी ajit pawar यांच्या सुद्धा अडचणी वाढणार आहेत, कारण त्यांनी कालच ajit pawar यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केलेली आहे आणि हे प्रकरण जर त्यांनी असंच लावून धरलं तर कुठेतरी ajit pawar यांच्या सुद्धा अडचणी वाढतील.
नक्कीच. खरं तर आता या प्रकरणामध्ये जर बघितलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे चिरंजीव Parth Pawar हे या प्रकरणामध्ये आहेत आणि त्या कंपनीचे मालक सुद्धा आहेत. नाही कुठेतरी हे संपूर्ण प्रकरण आहे ते ऑफिस ऑफ प्रॉपर्टी या कायद्यानुसार त्या तिथे लागू होतं. त्यामुळं अजित पवारांना या प्रकरणामध्ये आपली भूमिका सांगावी लागेल. अर्थात जर विरोधकांनी जर विरोधक मागणी राजीनाम्याची तर करतात आहेत, त्यामुळे त्यांना ajit pawar असतील किंवा उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ते या भूमिकेमध्ये निर्णय घेण्याची शक्यता आहे. कारण हा जर विषय जर बघितला तर हा गंभीर विषय आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलेलं आपल्याला पाहायला मिळतात.
निलेश, मी आपल्याला थोडंसं थांबवते.
या ठिकाणी आता
सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आपल्यासोबत फोनच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून थेट या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. अंजलीताई, स्वागत आहे आपल्या झी 24 तासवर. पुण्यामधल्या कोरेगाव जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आपण बावनकुळेंना भेटणार आहात. काय नेमकं या भेटीमधून तुम्ही त्यांच्यापर्यंत तक्रार पोहोचवणार आहात? काही कागदपत्र सादर करणार आहात का?
नाही, नक्कीच सादर करणार आहे. आताच्या घटकेला ही जी माहिती मिळाली आहे की एवढी मोठी जी जमीन त्यांनी जी 1804 कोटीची आहे ती त्यांनी 300 कोटीत घेतली. एकतर हा पैसा आला कुठून हा पहिला प्रश्न. त्यात ही जी कंपनी आहे त्याची मी सगळी जी माहिती घेतली आहे तर ती LLP company आहे, म्हणजे लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप, ज्याच्यात दोन्ही पार्टनर मिळून जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आत्ताच्या घटकेला 1 लाख रुपये जर दिसतंय, तर मग हे 300 कोटी या कंपनीत आले कुठून? आणि पहिलं तर मला महसूल मंत्र्यांना भेटून हा प्रश्न विचारायचा आहे की जर ती महारवतनाची जमीन असेल तर कायद्याप्रमाणे ती घेता येत नाही जोपर्यंत कलेक्टरची परवानगी नाही तोपर्यंत विकत ती विक्री सोडा, ती कुठे गहाण सुद्धा ठेवता येत नाही. आणि जर असं असेल तर मग महसूल मंत्री करतायत काय? मग कलेक्टरांनी ती जमीन तात्काळ त्यांनी आत्ताच्या आत्ता ती पूर्ण जप्त केली पाहिजे आणि शासन जमा झाली पाहिजे. तर म्हणून ही मागणी घेऊन मी महसूल मंत्र्यांची वेळ मागितली आहे. मी सोमवारी पहाटे परत येते मुंबईला. आल्याबरोबर मंगळवारी मी त्यांची भेट घेणार आहे.
अगदी. आणि या वेळेला आता तुम्ही जेव्हा भेट घेणार आहात, कोणकोणते कागदपत्र मॅडम आपल्याकडे आहेत जी तुम्ही तिथे सादर करणार आहात?
कसं आहे की ती अमेडा होल्डिंग्स नावाची जी कंपनी आहे, LLP आहे आणि LLP मध्ये कसं असतं की पार्टनर्स आहेत, त्याच्यात दोन पार्टनर्स आहेत. त्या दोन्ही पार्टनर मिळून त्यांनी टोटल कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते 1 लाख रुपये केलेलं आहे त्या कंपनीमध्ये. आता ह्याच्यात जर बाहेरचा पैसा आणायचा असेल तर एखाद्या पार्टनरनी वेगळा पैसा आणू शकतो तो, पण ते करताना ते अनसिक्युअर्ड लोन किंवा बँकेकडनं लोन घेऊन तसं करावं लागतं. आत्ताच्या घटकेला तसं काहीही कुठेही दिसत नाहीये. त्याचे जे कंपनीचे कागद असतात ते मी त्या वेबसाईटवरनं डाउनलोड केलेले आहेत, ते काही वेळातच माझ्यापर्यंत पोहोचतील आणि पोहोचल्याबरोबर मला ते घेऊन त्यांच्या हातात सुपूर्त करायचे आहेत की ह्याची चौकशी लावा. कारण जे खडसेंनी, एकनाथ खडसेंनी मागे केलं होतं, त्यांनी जी भोसरीची जमीन घेतली होती आपल्या जावयाच्या आणि पत्नीच्या नावावर, तसाच हा प्रकार आहे. अजित पवारांनी त्यांचा मुलगा जर एवढी मोठी जमीन घेतो कोथेट कोरेगाव पार्कमध्ये आणि त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी सुद्धा तो वेवर घेतोय, हे अतिशय भयानक आहे सगळं. आणि मला असं वाटतं की याच्यावर तात्काळ कारवाई करायला पाहिजे. आपण सगळे मिळून प्रत्येकाने तक्रार ही महसूल मंत्र्यांकडे दिली पाहिजे.
अगदी मॅम, या संदर्भात आम्ही Zee 24 तासनं ही बातमी खरं तर कालपासून लावून धरलेली आहे. त्या संदर्भातली काही कागदपत्र सुद्धा आम्ही सर्वांच्या समोर मांडलेली आहे आणि आता त्या कोरेगावची जी जमीन आहे त्याच्या बाहेर जे मूळ मालक आहेत ते सुद्धा तिथे आलेले आहेत, ते सुद्धा आपली कागदपत्र सादर करतायत. त्यामुळे त्यांची एकच माफक अपेक्षा आहे की ही जमीन ही त्याचा जो सातबारा आहे तो आमच्या नावावर व्हावा, त्यासाठी एकत्रितपणे हा संपूर्ण लढा दिला जातोय, प्रयत्न केला जातोय.
बिलकुल. मला जेव्हा काल मी कमलेश सुतार जे तुमच्या चॅनलचे एडिटर आहेत त्यांच्याबरोबर जेव्हा मी फोन रिॲक्शन देत होते तेव्हा त्यांनीच ही माहिती दिली की अजून ती जे मूळ मालक आहेत त्यांना पैसेच दिले गेले नाहीयेत. 5,000 रुपये देऊन त्यांच्या नावावरनं पॉवर ऑफ अटॉर्नी करून घेतली आहे. हे सगळं ऐकल्यावर तर झोपच उड.
तो चेक पण बाउन्स झालाय.
अरे बापरे, मग तर हे अतिच होत आहे. मला असं वाटतंय की this is absolutely shocking, shocking. तो चेक बाउन्स झाला हे मला माहित नव्हतं, आता तुमच्याकडनं कळतंय. तर मला असं वाटतं की हे पूर्णच हॉरिबल आहे आणि याच्यात प्रश्नच उठत नाही. अजित पवारांना राजीनामा हा दिलाच पाहिजे. जर तेव्हा एकनाथ खडसेंचा झाला होता तसाच अजित पवारांचा सुद्धा सगळ्या पदांवरनं आणि सगळ्या म्हणजे उपमुख्यमंत्री पदच नाही, फायनान्स मिनिस्टर आणि जेवढे जेवढे त्यांच्याकडे ऍडिशनल चार्ज आहेत सगळे त्यांनी त्याच्यावरनं राजीनामा दिला पाहिजे.
अगदी मोठी मागणी तुम्ही सरकारकडे करत आहात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही आत्तापर्यंत अनेक वेळेला तुम्ही असे काही गैरव्यवहार आहेत ते समोर आणलेले आहेत आणि सरकार दरबारी दाद मागितलेली आहे. त्यावर तुम्हाला फक्त आम्ही कारवाई करू असं आश्वासन देण्यात आलेलं आहे, मात्र कारवाई झालेली नाहीये.
<chuckles> नाही.
आता या प्रकरणामध्ये सुद्धा तुम्ही ते तडीस घालवण्यासाठी, ते तडीस नेण्यासाठी प्रयत्नशील आहात. काय वाटतं, तुमची मागणी मान्य होईल, तुम्हाला न्याय मिळेल?
प्रत्येक वेळेस मी जेव्हा लढते ना, तेव्हा ते तडीस नेण्यासाठीच लढते. आपण जेव्हा आत्ताचंच शेवटचं उदाहरण बघा, धनंजय मुंडेंचं प्रकरण असो, आपण सगळ्यांनी पूर्ण महाराष्ट्राने ते लावून धरल्यावर, मग त्याच्या आधीचा एकनाथ खडसे असो किंवा अजित पवारांचा आधीचा झालेला सिंचन घोटाळ्याचा राजीनामा म्हणा, प्रत्येक वेळेस आपण लढून नीट जर लढलो तर त्याला यशही येणारच आहे.
अगदी अगदी धन्यवाद.
आणि ते यश येण्यापेक्षा अशा लोकांना जे इतका अमाप भ्रष्टाचार सर्रास करतायत त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. सरकारी जमीन जी आहे ती ज्या लोकांची जमीन आहे त्यांची त्यांना ती परत मिळालीच पाहिजे.
अगदी, त्यामुळे दोषींवर कारवाई व्हायलाच पाहिजे असं Anjali Damania यांनी मागणी करताना म्हटलेलं आहे. धन्यवाद अंजलीताई, आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.